दुधगाव महसूल मंडळातील आंदोलनकर्ते शेतकऱ्यांची जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक परभणी जिल्ह्यातील दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस खरीप वरपी चा पीक विमा संरक्षण रक्कम अदा करण्यात यावा या मुख्य मागणीसह अन्य मागण्यांसाठी दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे सुरू आहे दरम्यान आज दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी आंदोलन करते शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी मार्फत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली या बैठकीत जिल्हा कृषी अधिकारी व पीक विमा संबंधित अधिकारी व शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळामध्ये सखोल चर्चा झाली मात्र या बैठकीत शेतकऱ्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही असे प्रतिपादन आंदोलन करते इर्षाद पाशा पिंपरीकर यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे या आंदोलनात दुर्गा मोशन मंडळातील शेतकरी इर्षाद पाशा पिंपरीकर श्रीकांत शेंगुळे चंद्रकांत देशमुख पवन देशमुख बाळासाहेब मगर ज्ञानेश्वर प्रकाशराव वांगकर राजकुमार गोळवे उद्धव देशमुख देशमुख वैभव शिंदे शिवाजी शिंदे दत्तात्रेय काटकर नाना राऊत मुंजाजी पारवे प्रभाकर राऊत राजू पाटील अजय पारवे देवानंद फुटे विश्वनाथ घोगे कालिदास पारवे ज्ञानेश्वर राऊत गोपाळ पारवे समेवेत बहुसंख्य शेतकरी सहभागी झाले आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही गेल्या चोवीस तारखेपासून उपोषण धरणे आंदोलनाला बसलेलो हो। आहोत आणि धरणे आंदोलनाच्या अनुषंगाने आज शिष्टमंडळाची चर्चा सन्माननीय जिल्हा अधिकारी साहेब यांच्या माध्यमातून झालेली आहे त्यामध्ये जिल्हा कृषी अधिकारी असतील पीक विम्याचे अधिकारी असतील त्यांच्यासोबत सखोल चर्चा झालेली आहे परंतु सकारात्मक बाबी त्यांच्याकडून किंवा सकारात्मक त्यांच्याकडून काहीच आम्हाला प्राप्त झालेलं नाही जर आम्हाला त्यांनी सकारात्मक बोलले असते तर आम्ही आज हे आंदोलन माघार घेत होतो आजही आमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे सन्मान्य जिल्हा अधिकारी साहेब सकारात्मक आमच्या मागण्याच्या माध्यमातून विचार करतील आणि आमच्या काय ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करतील त्या मागण्यामध्ये दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम देण्यात यावा कर्जमाफी करण्यात यावी तर नदी जी नदी आहे ती सरळीकरण रुंदीकरण खोलीकरण करण्यात करन यावं त्यासह यलदरी धरणातून कालवा काढण्यात यावा यासह विविध मागण्यांबाबत आम्ही गेल्या चोवीस तारखेपासून उपोष धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत आणि आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी बोलवलं होतं जर आमच्या मागण्या ह्या ठिकाणी मान्य झाल्या नाही तर यापुढे तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत असा इशारा या ठिकाणी देतो